शेवगाव पोलिसांची धडक कारवाई, चार लाखांचा अवैध दारू साठा आणि स्विफ्ट डिझायर कार जप्त. शेवगाव पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे आज गुरुवारी दिनांक सोळा रोजी केलेल्या कारवाईत सुमारे पाच लाख सहा हजार रुपयांचा अवैध देशी दारू साठा आणि वापरलेली स्विफ्ट डिझायर कार जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी अजय श्रीधर पातकळ, वय वर्ष शेहेचाळीस, राहणार चापडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यास अटक करण्यात आली आहे. गुप्त माहितीवरून सापळा. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून दारूची चोरटी वाहतूक होत असल्याचे समजले. त्यांच्या आदेशानुसार police constable Adinath Dilip Shirsat, police head constable A S Gore, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाजीराव सानप व इतर पथकाने तातडीने कारवाई केली. दुपारी साडेबारा वाजता क्रांती चौक शेवगाव येथे सापळा रचण्यात आला. त्यावेळी नेवासा रोड करून पैठण रोडकडे येणारी स्विफ्ट डिझायर कार संशयित वाटल्याने पोलिसांनी ती थांबवली. वाहन चालविणाऱ्या अजय पातकळ यांची चौकशी केली असता तो विनापरवाना देशी दारू वाहतूक करत असल्याचे आढळले. वाहन तपासल्यावर भिंगरी संत्रा कंपनीच्या देशी दारूच्या सोळा सीलबंद पेट्या, किंमत छप्पन्न हजार रुपये आणि तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीची स्विफ्ट डिझायर कार असा एकूण चार लाख सहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर पंचनामा शेवगाव पोलीस स्टेशन आवारात पंचाच्या उपस्थितीत करण्यात आला. यातील एक सीलबंद बाटली केमिकल विश्लेषणासाठी राखून ठेवण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपी अजय पातकळ यांच्या विरुद्ध कलम पासष्ट अ व त्र्याऐंशी अंतर्गत शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बाजीराव सानप यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. शेवगाव पोलिसांच्या या अचूक आणि तत्पर कारवाईमुळे परिसरातील अवैध दारू वाहतूक करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे.
आज रोजी माननीय पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे साहेब यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार शेवगाव येथून गेवराई रोडने अवैधरित्या दारू वाहतूक करून घेऊन जात आहे. सदर माहितीच्या अनुषंगाने माननीय पोलीस निरीक्षक सो यांचे सूचनेनुसार आम्ही व पोलीस पथक, पोलीस हवालदार Abasaheb Gore, police constable Bhagwan Sanap, police constable Shyam Gunjal, police constable Rahul Athare, police constable Adinath Shirsat तसेच पोलीस कॉन्स्टेबल ईश्वर बेरड व पोलीस कॉन्स्टेबल राजू बडे यांना सोबत घेऊन सदर का कारचा शेवगाव शहरामध्ये पाठलाग करून सदर वाहनाची तपासणी केली असता सदर कारमध्ये एकूण देशी देशी दारूचे एकूण सोळा बॉक्सची अवैधरित्या अन दारू वाहतूक करताना मिळून आलेले आहे. सदरचे वाहन व सदर वाहनात मिळून आलेली अवैधरित्या वाहतूक केलेली दारू पोलीस स्टेशनला घेऊन येऊन पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत. नमस्कार.